सीपीएम पक्षाचे अधिवेशन संपन्न. सीपीएम पक्षाचे त्रैवार्षिक उमरान विभाग अधिवेशन आज 15 जानेवारी रोजी आनंदात पार पडले. कार्यक्रमाचे उद्घाटन ज्येष्ठ व्यक्ती कॉम्रेड भवान गावित बोरचोंड यांनी केले. अधिवेशन अध्यक्षीय मंडळ निवडून हुतात्म्यांना श्रद्धांजली वाहिली. उद्घाटन दरम्यान भाषण कॉम्रेड धनाजी चौधरी, जिल्हा कमिटी सदस्य यांनी केले. उमरान विभाग सेक्रेटरी कॉम्रेड चंद्रकांत जीवा वाघेरे यांनी मागील 3 वर्षात केलेले पक्षाचे काम, आंदोलन, पक्षवाढ याचा लेखाजोखा सर्व रेग्युलर उमेदवार सभासदांना समोर अहवाल वाचन करून पत्रक देऊन मंजुरीसाठी ठेवला. त्या अहवालावर सविस्तर चर्चा करून अहवाल परिपूर्ण केला व सर्वानुमते मंजूर करण्यात आला. नंतर तालुका अधिवेशनसाठी 51 डेलिगेट्सची निवड केली व नवीन विभाग कमिटी 17 सदस्यांची निवड सदस्यांमधून सर्वानुमते करण्यात आली. सर्वांना योग्य दिशा देण्यासाठी सर्वात मोलाचे समारोपाचे मार्गदर्शन कॉम्रेड JP Gavit यांनी केले व समारोप करण्यात आला. इन्कलाब जिंदाबाद, लाल बावटा जिंदाबाद अशा घोषणा देण्यात आल्या. Girna varta न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी पुंजाराम खांडवी, पुनतखोरे, कळवण.